चार्जिंग. अरे कमलेश, वर बस ना का, सगळ्यांना निमंत्रण द्यावं लागेल. सर्वप्रथम मी सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाच्या सर्व लोकांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. जो विषय मागची अनेक दशकं चर्चेमध्ये होता, मागणीमध्ये होता आणि काहीच घडत नव्हता, हा विषय आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा होता. आणि जसा प्रकल्पग्रस्तांचा विषय 40 वर्षे पेंडिंग होता, लोक परेशान होते, त्यांना दिशाभूल केली जायची आणि काहीच व्हायचं नाही, एकही पाऊल त्याच्यामध्ये पुढं पडलं नव्हतं. मात्र आम्ही सातत्यपूर्ण अभ्यासपूर्ण त्याचा पाठपुरावा केला. सुदैवानं मुख्यमंत्री अतिशय सकारात्मक भूमिका सगळ्यांच्या बाबतीत असते त्यांची, त्यामुळं तो निर्णय झाला आणि भूमिपुत्रांच्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सगळे भूमिपुत्र अतिशय आनंदी झालेले आहेत. त्यांच्या जेवढ्या मागण्या होत्या, जेवढ्या विनंत्या होत्या, जेवढ्या तक्रारी होत्या, त्यांच्या अपेक्षा जेवढ्या होत्या त्या सगळ्या त्या GR मध्ये पूर्ण झाल्यामुळं ती जनता आनंदित झाली. <clears throat> तो विषय संपल्यानंतर किंवा पॅरलली आम्ही या जमिनी फ्री होल्ड व्हाव्यात म्हणून सातत्यानं माननीय मुख्यमंत्र्यांच्या
तुमची माणसं पत्रकार परिषदेचा व्यवस्थित मेसेज देत नाही, त्यामुळे इच्छा असली तरी वेळेत पोहोचता येत नाही.
बस ना, पुढे ये ना, पुढे ये, पुढे. तर हा फ्री होल्डचा विषय आम्ही हाती घेतला होता. माननीय मुख्यमंत्र्यांना मागच्या 2-3 वर्षामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर सातत्याने त्याचा आम्ही पाठपुरावा करत होतो. त्यांनी त्या अनुषंगाने प्रशासनामधल्या अधिकाऱ्यांचं मत घेतलं होतं, त्याचे काय परिणाम होतील, करता येणं शक्य आहे का, या सगळ्या बाबी कायदेशीर तांत्रिक तपासल्यानंतर सिडकोला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सिडकोचे नवीन चेअरमन आले. आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना भेटलो आणि आम्ही भेटून त्यांना पत्र दिलं. पत्रामध्ये त्याची पार्श्वभूमी आम्ही नमूद केली. सुदैवानं संभाजीनगरमध्ये देखील सिडकोचा मोठा कार्यक्षेत्र असल्यामुळं आणि चेअरमन साहेब तिथले आमदार असल्यामुळं त्यांना त्या सगळ्याच गोष्टींची कल्पना होती, त्यामुळं फार त्यांना आम्हाला समजावून सांगण्याची वेळ आली नाही आणि त्यांना तो विषय पटला आणि त्यांना असं वाटलं की लोकांवर हा एक प्रकारचा जिजिया कर आहे, जाचक आहे आणि सिडकोचा लोकांना प्रचंड त्रास आहे. खूप वेळ याच्यामध्ये लोकांचा जातो, पैसा जातो आणि एक मानसिक त्रास लोकांना खूप होतो. हेलपाटे मारणं आपल्या नावाने होत नाही आणि जेव्हा एखादं घर कायदेशीर खरेदी केल्यानंतर आपल्या नावाने लवकर होत नाही तेव्हा जे काही वेदना दुःख माणसांना असतात ती सगळ्यांनाच होत होती. आणि परत दुसऱ्यांदा आम्ही दुसऱ्या दिवशी चेअरमन साहेबांना भेटलो, परत त्यांना विनंती केली की हा विषय आचारसंहितेपूर्वी होणं फार गरजेचं आहे, कारण एकदा अडकून पडला तर किती दिवस अडकून पडतो त्याचा काही सरकारमध्ये भरोसा नसतो. त्यांनी अतिशय धाडसाने आणि त्यांना या विषयाचं ज्ञान असल्यामुळं काल डायरेक्टर बोर्डाची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये अजेंडा 4 नंबर का 5 नंबर होता नेमकं माहीत नाही, पण 4 नंबर अजेंड्यावर विषय घेऊन सरकारला त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ताबडतोब कन्व्हर्जन तुम्ही करा. माझ्या अपेक्षेप्रमाणे सरकार याच्यावर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये निर्णय घेऊन ज्याप्रमाणे प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत आम्ही तुम्हाला आश्वासित केलं होतं की एका आठवड्याच्या आत आम्ही GR काढून घेऊ, तसंच मी जबाबदारीने सांगतो की येणाऱ्या आठवड्यामध्ये हा फ्री होल्डचा जो एक फॉर्मल थप्पा मारायचा आहे तो थप्पा मारून त्याच्या बाबतीमधला निर्णय येईल. या शहरामधला प्रत्येक मनुष्य जो रहिवासी आहे, रहिवासी एरियामध्ये राहतो, त्या प्रत्येक माणसाला याचा फायदा होणार आहे. त्याला याच्या पुढे सिडकोच्या दारात जाण्याची गरज पडणार नाही, हेलपाटे मारण्याची गरज पडणार नाही, पैसे भरण्याची गरज पडणार नाही. आणि जसं इतर ठिकाणी मुंबईमध्ये किंवा अन्य शहरामध्ये आपण आपला फ्लॅट एकमेकांना सहजपणाने विकू शकतो सब रजिस्ट्रारकडे जाऊन, त्याच पद्धतीने आपण ज्याला ॲब्सोल्यूट ओनर म्हणतो अशा प्रकारचे लोक सगळे आपले होणार आहेत. हजारो लाखो लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आणि हस्तांतरण फी जी भरावी लागायची, NOC जी घ्यावी लागायची, प्रत्येक गोष्टीसाठी सिडकोमध्ये जावं लागायचं. तुम्हाला फ्लॅट विकायचा सिडकोकडे जा, तुम्हाला फ्लॅट मॉर्गेज करायचा सिडकोकडे जा, तुम्हाला फ्लॅट दुरुस्त करायचा सिडकोकडे जा, आणखी काही असेल तर सिडकोकडे जा. त्यामुळे लोक परेशान होते. त्या सगळ्या त्रासातून या नव्या मुंबईकरांची, अन्य भागातल्या सिडकोच्या परिक्षेत्रातल्या लोकांची सुटका झालेली आहे. हा मला असं वाटतं आत्तापर्यंत झालेल्या निर्णयामध्ये सर्वसमावेशक, सर्वव्यापक आणि सगळ्यांना फायदा देणारा, नव्या मुंबईत इतक्या मोठ्या प्रमाणावर लाभार्थी ज्याचे आहेत असा हा निर्णय आहे. आणि तो निर्णय घेतल्याबद्दल आमचे नेते या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नवीन चेअरमन आमदार संजयजी शिरसाट साहेब, आमचे खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के, या सगळ्यांचे आम्ही भयंकर आभार मानतो. या शहरातल्या लोकांच्या वतीने आभार मानतो. आणि हा निर्णय मला असं वाटतं 2-3 दिवसामध्ये अधिकृतपणे सरकारकडून येईल आणि यानंतर लोकांचा सगळा त्रास वाचेल.
त्याला मंत्रिमंडळाची जी मंजुरी आवश्यक आहे ती कधीपर्यंत मिळणार आहे?
माझी अपेक्षा अशी आहे, माझी माहिती अशी आहे की एखाद्या आठवड्याच्या आत ते होईल. म्हणतात लोक 5 तारीख, पण मला एखाद 2 दिवस सरकारमध्ये तयार करणं हे करणं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे याच्यावर शासनामध्ये पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यात काही फार वेळ जाईल असं मला वाटत नाही. काही दिवसांचा अवधी जाईल.
सिडकोचं जे नुकसान होणार आहे 128 कोटीचं, त्याला पर्याय काही दिलेला आहे का?
काय झालं की सिडकोचं तुम्ही म्हणता नुकसान झालं, नुकसान झालं. सिडकोचा जो टर्नओव्हर आहे 10-20 हजार कोटी रुपयाचा, त्या तुलनेने एकतर 128 कोटी हे नुकसान नाही आहे. 128 कोटी जमा करण्यासाठी सिडकोचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इस्टॅब्लिशमेंटचा खूप मोठ्या प्रमाणावर खर्च होत होता आणि ज्या प्रमाणामध्ये नागरिकांना दिलासा मिळणार आहे त्या तुलनेमध्ये 100-125 कोटी रुपये म्हणजे काहीच नाहीये, काहीच नाहीये.
लाटा साहेब, मागच्या आठवड्यात सिटीजन फोरम म्हणून एक संस्था तुमच्यासोबत होती इथे मीटिंगच्या वेळी, पण आज एकही पदाधिकारी किंवा कोणी त्याच्यातून दिसत नाहीये या विषयात.
कशाबाबत म्हणताय तुम्ही?
जमीन ट्रान्सफर चार्जेस आणि हस्तांतरण.
हस्तांतरण शुल्क.
हस्तांतरण शुल्काच्या बाबतीमध्ये एक फोरम आहे, सिटीजन फोरम, ज्याच्यामध्ये हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय म्हात्रे साहेब आहेत, हाऊसिंग फेडरेशनचे संचालक सन्माननीय चौधरी साहेब आहेत, सहकार भारतीचे प्रमुख सन्माननीय जोशी साहेब आहेत, आणखीन एक आपले सतीश निकम आहेत. या लोकांना घेऊन मी एक 8-10 दिवसापूर्वी त्यांनी विनंती केल्यावरून माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी रात्री 12 वाजता, हा पण होता मला, तू पण होता, 12 वाजता तिथे चेअरमनही होते, आमची कमिटी होती, आपलं मीटिंग होती, चेअरमनना बोलवून सांगितलं हे ताबडतोब करा. आता हस्तांतरण शुल्काचा विषय हा फ्री होल्डच्या पोटातच असल्यामुळं वेगळं त्याच्यासाठी ऑर्डर काढण्याची गरज नाही. तुम्ही ॲब्सोल्यूट ओनर झालेले असल्यामुळं कुणालाही हस्तांतरण शुल्क भरण्याचा विषयच येत नाही.
नाही, माझा प्रश्न तो नाही, त्या सिटीजन फोरम मधून सोबत असताना आज एकही पदाधिकारी काही
नाही, त्याच्यासाठी हस्तांतरण शुल्कासाठी ही पत्रकार परिषद नाहीये. हा हस्तांतरण शुल्कापेक्षा 100 पट मोठा विषय आहे. तो एक त्यातला भाग झाला हस्तांतरण शुल्क. त्याच्यामुळे त्यांची मिटिंग नाहीये. ते एक आमचं सिटीजन फोरम वेगळा आहे. मी त्यांना लीड करत होतो. मी त्यांना चेअरमनकडे 4-5 दिवसा 8 दिवसापूर्वी घेऊन गेलो होतो. माझ्या माध्यमातून सीएमना आम्ही भेटलो होतो आणि मी सगळं लीड करत होतो. आज त्यांनी नाही, आज आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवलेली, त्यामुळे त्यांना बोलवणं या ठिकाणी उचित नाही.
सर, ये प्रोसेस कैसे होगा लीज होल्ड से कन्वर्ट करने?
Process is very easy. Jin जिन लोगों का डॉक्यूमेंट्स कंप्लीट है, उन लोगों ने जिनका लीज डीड हुआ है, it will be converted into freehold property. हम लोग पहले किराएदार थे समझो, now we have become the owner. It is that simple. इसीलिए आप एब्सोल्यूट होने के कारण आपको किसी काम के लिए सिडको में जाने की जरूरत नहीं है, सिडको के दरवाजे में जाने की जरूरत नहीं. You can sell the property, you can mortgage the property, you can repair the property. Planning authority का जो रोल होगा वो नॉर्मल जो रोल है वो कॉर्पोरेशन का होगा, that is different. लेकिन सिडको में जाने की जिन जिन लोगों को इसका एडवांटेज मिलेगा, बिल्कुल जरूरत नहीं.
नाहटा साहेब, यापूर्वी ज्या ज्या लोकांना सिडकोच्या एनओसी घ्यावं लागलेल्या आहेत आणि कुठल्या तरी कारणास्तव जमा करावं लागलेल्या आहेत, तर प्रोसिजरनुसार, यापूर्वीच्या प्रोसिजरनुसार त्या एनओसी रद्द करण्यासाठी पुन्हा सिडको जाण्याची पद्धत होती.
नाही, सीट एनओसीला आता मागायची गरजच नाही आहे ना.
तर यापूर्वी ज्या घेतलेल्या आहेत त्या रद्द करण्यासाठी तिथे जावं लागेल.
नाही, रद्द करायची गरज काय? जे झालं, कायदा कसा असतो, कुठलाही कायदा हा आपल्याला रेट्रोस्पेक्टिव्ह लावता येत नाही. ज्या दिवशी हे पब्लिश होईल त्या तारखेपासून तो कायदा अंमलात येईल. पूर्वीचं संपलं, ज्यांचं नुकसान झालं ते झालं.
नाहटा साहब,
सर, मागे जो GR आता काढला काही दिवसांपूर्वी, तर ह्या आता फ्री होल्ड करताना काही त्याच्यातल्या अटी काही राहणार आहेत का?
100% फायदा. त्यांना सुद्धा लीज करून रेग्युलराईज करायचं होतं, ते मालक झाले ना सगळे आता. याचा ऍडव्हान्टेज जिथे जिथे रहिवासी निवासस्थानं आहेत त्या सगळ्यांना झाला, सगळ्या रहिवासी निवासस्थानांना झाला. मग तो बंगला असेल, नाही तर एवढं 10 चौरस मीटरचं घर असेल.
नाहटा साहब, जो फैसला 30 सालों तक नहीं हो पाया, आज इतना सहजता से ये कैसे मुंबई को फ्री होल्ड करने का फैसला हो गया? तमाम बार इसको लेकर विधानसभा में भी मुद्दे उठाए गए, गणेश नाइक जी ने उठाया और लोगों ने अलग अलग फोरम पर उठाया. आप लोग इतना आसानी से कैसे इस इतने बड़े मसले को आपने आसानी से हल कैसे कर दिया?
शर्मा जी, ऐसा है, कोई भी इशू अगर कॉम्प्लिकेटेड है, लीगल है, तो उसको सुलझाने के लिए आपको you have to have a detail information. कानून में प्रोविजन क्या है, उसके ऊपर क्या रास्ता निकालना चाहिए, उसकी डिटेल्स क्या है. जैसे ये पूछ रहे थे, उसमें फाइनेंशियल लॉसेस कितने हैं, उसकी प्रोसीजर क्या है, ये सब बातें समझ के उसमें अगर कंसिस्टेंसी रखते हैं तो ही कोई निर्णय होता है. आप एक बार बोल के छोड़ देंगे या पेपर के लिए आप कोई स्टेटमेंट करेंगे तो उससे सरकार में हल नहीं निकलता. इसमें हम कंटिन्यूअस, हा कुठे गेला शशांक? शशांक?
पब्लिक के लिए ईगो भी छोड़ना पड़ता है ना.
माझे पत्र कुठे गेले? हम लोग कंटिन्यूअस इसके पीछे, सीएम साहब के पीछे, चेयरमैन के पीछे पड़े हुए थे. हम लोग हवा में बात नहीं करते और हमने जो मांगे की थी उसमें जस्टिफिकेशन भी दिया था ये क्यों करना चाहिए. हम लोगों ने इसमें एक और मांग की है की यासाठी अजिबात प्रीमियम किंवा आर्थिक भार लावू नये. लक्षात आलं? आता आमची रिक्वेस्ट गव्हर्नमेंटला अशी आहे आणि now it is in the court of government की याच्यामध्ये एकदम नाममात्र, कुणावरही भुर्दंड फार पडणार नाही अशा प्रकारचं नॉमिनल पैसे घेऊन हे कन्व्हर्जन करावं. आणि I am 100% sure की माननीय मुख्यमंत्री महोदय, त्यांना कल्पना आहे कुठल्या प्रकारचे लोक, गरीब मंडळी सगळी या छोट्या छोट्या घरात राहत आहेत. त्यामुळं मला वाटतं एकदम नाममात्र किंमत त्याच्यामध्ये दर लावला जाईल आणि हे सगळे रेग्युलराईज केले जातील.
नाहटा साहेब, प्रत्येक निवडणुकीमध्ये हा मुद्दा वापरला जात होता मागच्या 5-6 निवडणुकीत.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या.
आता तो मुद्दाच तुम्ही संपवला.
हा, बरोबर आहे, 100% संपवला, 100% संपवला.
सर्वच संपवलं ना.
आणि मी बेसिक फरक लक्षात घ्या, इतर मंडळी नुसतं पत्र देऊन फोटो काढून केलं केलं म्हणतात. आम्ही शासन निर्णय झाल्यावरच सांगतो तुम्हाला की हे झालेलं आहे. हा बेसिक फरक आहे, एक लक्षात घ्या. आणि शासन निर्णय झाल्यानंतर कुठलंही गव्हर्नमेंट आलं, कुणी मुख्यमंत्री झाले, कुठलंही काही झालं तरी इन सक्सेशन असतं गव्हर्नमेंट, त्यामुळं त्याच्यात बदल होणार नाही. आणि लाखो लोकांना जो फायदा आहे त्याच्यापासून आता कुणी त्यांना वंचित ठेवू शकणार नाही.
औरंगाबाद आहे आणि संभाजीनगर आहे आणि माझ्याकडे नाशिक आणि नांदेड एक आहे, ते फ्री होल्ड आणि त्याच्यात
संभाजीनगर. 6 100% इथल्या लोकांना जो फायदा मिळणार तोच फायदा त्या तिन्ही शहरातल्या लोकांना मिळणार.
या निर्णयाचा प्रकल्पग्रस्ताला काय फायदा होणार?
काय काय 100%.
प्रकल्पग्रस्त
आज बघा, जो GR निघाला त्या GR मध्ये आपण असं म्हटलं होतं की प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी लीजवर 60 वर्षाच्या लीजवर रेग्युलराईज करतोय. आता लीजचं आपण कन्व्हर्जन फ्री होल्ड मध्ये करतोय, त्यामुळं ते सगळे ॲब्सोल्यूट ओनर होतील.
पण पार्शली काढलेला हा निर्णय, हा निर्णय जो त्यांनी घेतलाय हा पार्शली आहे.
हा.
त्याच्यामध्ये
लीज डीड झालेल्या आहेत अशी इमारतींना लागू होतोय.
नाही, मग लीज डीड करून घेणे ही फॉर्मॅलिटी आहे ना.
प्रकल्पग्रस्तांची घरं मात्र लीज डीड मध्ये येत नाहीत ना त्या अटी.
कुठल्या?
ही जी गरजेपोटी बांधलेली घरं आहेत.
आता हे बघ, आता जेव्हा अंतिम आपल्या हातामध्ये येईल त्यावेळी एक छोट्या मोठ्या अडचणी त्याच्या कसं असतं, इतका मोठा आणि इतका चांगला निर्णय छोट्या छोट्या. आता जसं मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही तो GR काढला प्रकल्पग्रस्तांचा, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल 3 कॅटेगरी होत्या. एक कॅटेगरी होती 250 मीटरपर्यंत 15% RPचा, 500 मीटरपर्यंत 25% आणि 500 मीटरच्या पुढे मात्र 300% आहे. त्याच्यावर वाद झाला, परंतु तशी माणसं 2-4 होती, त्याचा विषय आम्ही इंडिव्हिज्युअली हँडल करू ना. त्याच्यासाठी एवढा मोठा निर्णय आपण पेंडिंग नाही ठेवू शकत. आणि हा निर्णय कॉन्क्रीट आहे, कायदेशीर आहे, सस्टेनेबल आहे. हा काही निवडणुकीचा जुमला नाही, हे काही आश्वासन नाही. त्यामुळं आणि लोकांना आता कळेल की याचा किती मोठा ऍडव्हान्टेज होतो.
आचारसंहितेच्या आधी परिपत्रक निघेल.
100% परिपत्रक नाही, शासन निर्णय निघेल.
सर, मिनिटच्या काही कॉपी पत्रकारांना देता येतील का?
नाही नाही नाही, ते शासन निर्णयाचे देऊ तुम्हाला आम्ही as early as possible.
Sanjay Shirsat जी ने प्रेस कॉन्फ्रेंस में कहा कि इसका 2 करोड़ लोगों को फायदा होगा। प्रकल्पग्रस्त से इतने तो नहीं है, तो ये संख्या उन्होंने किस किस आधार पर कही और कहा और कौन से लोग हैं जिसका इसका लाभ मिलने वाला?
आप देखिए शर्मा जी, अपने यहीं 95 विलेजेस है. अपार्ट this Nagpur है, नासिक है, संभाजीनगर है और कहीं होंगे, I don't know exactly. ये सब जगह जो पॉपुलेशन है वेरी थिकली पॉपुलेटेड एरिया है, समझ रहे आप. अपने शहर में कम से कम 16 लाख लोग रहते हैं, रायगढ़ में बहुत सारे लोग रहते हैं, तो उनके पास सिडको के ऑफिसर्स ने क्या इंफॉर्मेशन दी वो मेरे पास अभी नहीं, अदरवाइज मैं आपको बता सकता था. धन्यवाद. तुला काय किशोर बोलायचं?
एक्चुअली ये जो मुद्दा है, हिंदी, इसको नाहटा साहब कंटिन्यूसली फॉलो कर रहे थे.
मराठी सांग.
नवी मुंबई के जो तथाकथित शिल्पकार है, ये सब उन्होंने करना चाहिए था. उनके पास पालक मंत्री पद था, घर में महापौर था, आमदार की थी, खासदार की थी. तो जैसे JN 1 JN 2 का FSI का विषय था, वो उन्होंने नहीं किया. जो प्रकल्पग्रस्तों का विषय था, वो उन्होंने नहीं किया. अभी जो नागरिकों से डायरेक्ट कनेक्टेड विषय था, जिसमें मोस्टली मैं कॉलोनी में रहता हूँ तो कॉलोनी वालों की बात करूँगा जिनको इमीडिएट इफेक्ट से फ़ायदा होने जा रहा है. तो हमारे यहाँ कॉलोनी में JN 1 को 35,000 रुपया लगता है, JN 2 को 75,000 लगता है, JN 3 F type 1-1.25 lakh रुपए लगते थे. ऐसे जो वाशी सब जगह रहने वाले लोग हैं, जिनको अभी तक सिर्फ गाजर दिखाया जा रहा था, उनका भी डायरेक्ट इफेक्ट इन लोगों पे आएगा और सारे लाभार्थी यही लोग हैं। अभी जो भूमिपुत्र है इधर के, उनके लिए थोड़ा विचार मंथन होगा, इनको कैसे इम्प्लीमेंट करें, क्योंकि पहले वो रेगुलराइज तो करे जमीन जो नाहटा साहब अभी करके लाए, लेकिन इसका अभ्यास होने के कारण और ये सारी चीज़ों की जानकारी नाहटा साहब को नॉनस्टॉप रेगुलरली मैं दे रहा था कि ट्रांसफ़र चार्जेस सिडको भी लेती है, एनएमएमसी भी लेती है। एनएमएमसी ट्रांसफ़र चार्जेस ले रही है तो हमको रोड, सीवरेज, सारा इंफ्रास्ट्रक्चर दे रही है। सिडको सिर्फ दादागिरी करके ले रही थी और ऐसा नहीं है ना कि सिडको एक आदमी से ले रही थी। अभी आप वीडियोकॉन का टीवी खरीदेंगे, आप किसको भी बेचोगे तो वीडियोकॉन थोड़ी आपसे एनओसी लेने को देखता है या आपको बोलता है उसमें से कुछ हिस्सा हमको दो। तो ये काफ़ी टाइम से विजय नाहटा साहब फॉलोअप कर रहे थे, लड़ाई लड़ रहे थे। आज भगवान की दया से वो निर्णय हो गया। अभी एनएमएमसी का 500-600 रुपये रहता है ट्रांसफर चार्जेस, वो अपना लेंगे, उसके बदले इतना सारा हमको सुविधा दे रहे। सिडको कुछ नहीं दे रही थी, सिडको उसमें से आउट हो गई। और ये सारा फॉलोअप, इनके अनुभव, इनका एजुकेशन, इनका कंसिस्टेंसी, इसकी वजह से जो निर्णय आया है। और आप देखिए कि ये सारे निर्णय लेने के लिए विजय नाहटा साहब अपना ईगो बाजू में छोड़ के जा रहे थे, कहीं बैठ के फोन नहीं कर रहे थे, माझी माणसं येतात हे काम करा, जिसके कारण बेसिकली जो हम लोगों की सफरिंग हुई है नवी मुंबईकरों की, ये एक आदमी की ईगो से हुई है। आज विजय नाहटा साहब कभी ईगो लेके नहीं चल रहे, नागरिकों का प्रश्न हो किसी के साथ भी जाने को तैयार है। और जब विजय नाहटा साहब हम लोग जाते हैं सीएम के पास, तो सीएम को पता चलता है कि ये लोग कुछ हिडन एजेंडा नहीं लेके आए। They know कि विजय नाहटा साहब है पब्लिक के लिए आएंगे। ऑन the spot साहब ने लिख के दे दिया इनके लेटर पे। और देखिए संजय शिरसाट साहब का भी क्योंकि एक्शन है, जब उनको पता ही चल चुका है कि सिडको खाली फुकट का पैसा ले रही, पैसा लेने का टॉपिक बाद में है। किसी के घर में कोई डेथ होता है, उसका नाम पे करने को एक एक साल लग रहा है अभी सिडको में। आज हमारी उसमें से तो छुटका हो जाएगी, हम सोसाइटी में डायरेक्ट उनके नाम पे घर करके देंगे। एक विडो या उनके छोटे बच्चे कितना घूमेंगे सिडको के चक्कर। आज नवी मुंबईकर इस सफरिंग से बच गए और इसका लाभ सब साइजेस के घरों को होने जा रहा है, जिनको भी सिडको के चक्कर नहीं काटने पड़ेंगे।
धन्यवाद.